श्रीशा हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. झालं का सगळ्यांचं नाश्ता जेवण? आमचं पण झालं आता जेवण. श्रीशा, तर आपला काल माझ्या आमची ॲनिव्हर्सरी होती लग्नाची, तर त्याचा व्हिडिओ ते पुढायचा आपल्या व्हिडिओमध्ये, तर तो सगळ्यांनी नक्की बघा आणि कसा वाटतोय तो नक्की सांगा व्हिडिओ आपला. ही बघा चाललंय कसं खेळायचं मॅडमचं. श्रीशा, तर प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर लवकरात लवकर आपले हजार सबस्क्रायबर प्लीज सगळ्यांनी मिळून पूर्ण करा. काय झाले काय झाले बाय? चल सेलिब्रेशन केलं बघा थोडंसं, त्यांना थोडं दाखवलं, ते नको नको म्हणत होतं तरी मी थोडं घेतलंय. आपला छोटा केक आणला होता, घरच्या घरीच आम्ही सेलिब्रेशन केलं. समृद्धी बघा, समृद्धीला खुशी होती केक कापायचं म्हणले की. मी बघा श्रीशा आपले, तिला म्हणलं धर चाकू तुला. तर चला आधी केक कापून घेऊ, मग व्हिडिओ कंटिन्यू करते. दुसरं कोण होतं, समृद्धीने शूटिंग केलं. आम्ही दोघांनीच आपलं घरच्या घरीच केक कापला, आम्ही दोघं आणि समृद्धी आणि श्रीशा घरच्या घरीच केक केक कापला आणि आपलं छोटं सेलिब्रेशन केलं. कोणाला नव्हतं बोलवलं, त्यांना म्हणलं केक चार, ते आईस केक होता ती करत होता, मग परत मी त्यांना चारलं थोडंसं केक आणि समृद्धीला म्हणलं बास झाला आता. समृद्धी आता म्हणली थांब मला बी तुला चारायचा केक म्हणून घेत होती. आणि बा श्रीशा माझ्या तोंडाकडे बघते, मी व्हिडिओ शूट करते म्हणून. बाळाला हाक मारतो कुठं बाळ बघते बघा, बाळ खाली बघते केककडे. बाळाला बी केक खायचा होता, तिला बी मी केक चारला. समृद्धीला बी, समृद्धी बघा उड्या मारत होती, तिला बी वाटत होतं मला व्हिडिओमध्ये घ्यावं. तर ते बघितलं पण ते गेले ते चेंज करायला नको म्हणले मला, तर घेऊ व्हिडिओमध्ये, बास झालं. तर हे बघा आता समृद्धी म्हणती तुला केक चारते, समृद्धी मला केक चारते बघा. मी पण तिला चारला केक थोडासा, ते काय व्हिडिओ शूट घेतलं नाही. केक वगैरे खाऊन झाला सगळा, मस्त केक होता. देवाचा वगैरे आशीर्वाद घेतला. बघा केक ही माझा आजचा लुक आहे, कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. समृद्धी पण उभा राहती, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. आज काहीतरी स्पेशल करावं त्यासाठी करायला लागली होती मिसळ. तर बघा आता मी कढईत तेल टाकलं, कांदा गरम म्हणजे कांदा टाकला तेल गरम करून त्यात. परत तेवढ्यात मम्मीचा फोन आला पप्पांचा, पप्पा बोलते ते मला काय पूर्ण रेसिपी दाखवायला जमली नाही बरं का, जेवढी शूट केली तेवढी दाखवते. आता त्यांचा फोन आलता, त्याच्यामुळं मग मला म्हणजे शूटिंगच घ्यायला जमलं नाही. एवढं झालं का कांद्याची पेस्ट करून घेतली. आता सगळं मसाला टाकून परतून घ्यायचं. परत ती कांद्याची पेस्ट टाकायची, परतायची. मटकी धुवून चांगली मोड आण-, आणून ठेवली होती, ते पण मटकी टाकून चांगली व्यवस्थित परतून घ्यायची. आणि मग गरम पाणी व करून थोडी शिजवून घ्यायची, दहा दहा मिनटं शिजवून घ्यायची. अं, पावभाजी मसाला वगैरे सगळं टाकलं होतं मी त्यात. फोन आलता त्यांच्याकडे, फोन आणायला गेली ती. मग आता बोलत बोलत काय व्हिडिओ शूट करायला जमलंच नाही मला, त्याच्यामुळं मग मी काय केलं, जास्त रेसिपी दाखवली ना, तर प्लीज सगळ्यांनी समजून घ्या. आणि बघा अं, जेवणासाठी पापड, आपली भाजी तयार झाली ती. तरी मम्मीचा फोन चालू होता, तर मी थोडं शूट घेतलं बोलता बोलता. अं, मटकीची अं, मिसळ आणि पापड आणि चपाती. गोड नव्हतं काय केलं. तर चला, कशी वाटली आपली रेसिपी आणि अं, कसा वाटला आपला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. तर आपला व्हिडिओ पुढं पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. सेलिब्रेशन केलंय पण लय मोठं नाही केलं, आपलं घरगुतीच केलं होतं. केक वगैरे आणून डेकोरेशन पण आपलं सा नव्हतं केलं, साधं सिम्पलच केक कट केला नुसता. तर हे बघा समृद्धी बसली. श्रीशा, समृद्धीला जरा तिला चेहऱ्यावर जरा हे आलंय, अं, तिला त्वचेचा प्रॉब्लेम आहे जरा, त्याच्यामुळं ती जरा जाऊ द्या, मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल ती काय झालंय ती. तर प्लीज सगळ्यांच्या सपोर्टची आपल्या चॅनलला गरज आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट करा आपल्या चॅनलला. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. दुपारचं तर काय काम वगैरे झालं, आवरले सगळं. पप्पा तिथं ना म्हणजे मॉर्निंगला गेलेत ना, आता येतील पाच वाजताच, त्याच्यामुळं मग म्हणलं तर थोडा व्हिडिओ बनवावा. पाठीमाग कोद्याला टेकून बसली. आता दुपारचं वाजता झोपवते थोडा वेळ, आणि माझं पण बाकीचं म्हणजे काम सगळं झालंय, फक्त भांडे घासायचे राहिलेत आणि फरशी. ते याच्या आधी मला फरशी वगैरे पुसून घ्यावं लागतं. मला म्हणते बघ काय करते घरी बसून बसून, तर मग सगळं काम आवरून घ्यायला लागतं पाच वाजेपर्यंत. पाच वाजता आल्यानंतर नाश्ता वगैरे करायचा. श्रीशा आणि समृद्धी बघितलं तिकडं बसलं त्या खेळत. बघा आल्या मॅडम, बघा आल्या. तोंडात नाही घालायचं. तर चला, कसा वाटतो आपल्या आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट सांग करून सांगा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.